नाशिकची भूमी आध्यात्मिकतेबरोबरच आत्मनिर्भरतेचे प्रतीक असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील भारत आत्मनिर्भर होऊन बलशाली होण्यासाठी या भूमीतील हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेड या प्रकल्पाची महत्त्वाची भूमिका आहे, असे प्रतिपादन देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केले. हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडच्या ओझर नाशिक येथील प्रकल्पात LCA Mk 1Aची तेजस तिसरी उत्पादन साखळी आणि HTT-40 या प्रशिक्षणार्थी विमानाच्या दुसऱ्या उत्पादन साखळीचा शुभारंभ आज सकाळी संरक्षण मंत्री श्री सिंग यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, HALचे चेअरमॅन आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर DK Sunil, संरक्षण उत्पादन विभागाचे सचिव संजीव कुमार आदी उपस्थित होते. संरक्षण मंत्री श्री सिंग म्हणाले की HALच्या ओझर प्रकल्पात मिग, सुखोई 30 तेजस आणि प्रशिक्षणार्थी विमानांची निर्मिती होऊन त्यांनी अवकाशात घेतलेले उड्डाण हे देश आणि संरक्षण विभागासाठी अभिमानाची बाब आहे. हे केवळ गौरवाचे उड्डाण नसून आत्मनिर्भर भारताचे उड्डाण आहे. गेल्या 6 दशकांपासून कार्यान्वित HAL संरक्षण उत्पादनासाठी महत्त्वाचे आहे. काही वर्षांपूर्वीपर्यंत देशाला संरक्षण उत्पादनाबाबत परकीय देशांवर अवलंबून राहावे लागत असे. 65 ते 70% साहित्य आयात केले जात असे. आता या परिस्थितीत बदल होत आहे. आता 65% साहित्य देशातच तयार होत आहे. लवकरच सर्व साहित्य देशांतर्गत तयार करण्यात येईल. HALचे विविध संस्थांना सहकार्याने उत्पादित केलेले लढाऊ विमान हे देशासाठी गौरवाची बाब आहे. देशाचे हवाई दल नवीन तंत्रज्ञानाच्या विमानांमुळे अधिक मजबूत होईल. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्यासह सैन्यदल, वायुदलातील वरिष्ठ अधिकारी, जिल्हा प्रशासन व HALचे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, विविध क्षेत्रातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.